आपण पाहतात Muktidata News channel. आजही वडार समाजामध्ये नैसर्गिक पद्धतीनेच विवाह साजरा केला जातो. अगदी पाच दिवस हा विवाहाचा आनंद लुटला जाते. धगधगीच्या जीवनामध्ये जेव्हा पैशाच्या मागे लागलेले लोक असतात, त्यावेळेस आमचे वडार बांधव पाच दिवस अ- अतिशय आनंदाने आणि मनसोक्तपणे या लग्नाचा आनंद घेत असतात. अगदी सगळं भान विसरून हा विवाह त्यांचा पाच दिवसाचा असतो. त्या पहिल्या दिवशी लग्नाच्या दारी जांभूळ आणि उंबर यांच्या पाल्याचा हिरवागार मंडप टाकला जातो. या जांभूळ आणि उंबराचा पाला आणणाऱ्या व्यक्तीला शेला आणि एक टोपी त्यांना आहेर दिल्या जाते. त्यांचं पाणी टाकून, सडा टाकून स्वागत केलं जाते आणि त्यांना वाजत गाजत मंडपाच्या दारी आणल्या जाते. त्या दिवशीच विवाहाच्या मंडपासमोर हिरवागार मंडप टाकला जातो. दुसऱ्या दिवशी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो आणि त्यातच त्यांचा हळद वाटण्याचा देखील कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी हळद लागते. हळदीचा मनसोक्त आनंद घेताना सर्व आप्त परिवार आणि आजूबाजूचे बाहेरगावून आलेले पाहुणे देखील हळदीचा एकदम मज्जा घेतात. आणि चौथ्या दिवशी मात्र आजच्या आधुनिक काळातला असलेला डी जे त्यांना वापरल्या त्यांच्या लग्नात वापरला जातो. त्या डी जेवर मनसोक्त डान्स महिला आणि पुरुष करतात, मनसोक्त आनंद घेतात. मात्र लग्नाच्या दिवशी फोर फोर व्हीलर, चारचाकी वाहन सजवून नवरदेवाला मंडपापर्यंत किंवा मह मंगल कार्यालयापर्यंत फोर व्हीलरने नेल्या जातो आहे, अगदी सजवून. कधीकधी घोडा तर कधीकधी चारचाकी वाहन आणि त्यातही डी जे समोर लावलेला. असा हा विवाह पाचव्या दिवशी संपन्न होतो. त्या विवाहाला वर आणि वधूकडील आप्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. बाहेरगावावरून आलेली मंडळी देखील त्याचा मनसोक्त आनंद घेतात आणि पाचव्या दिवशी लग्नाचा सोहळा हा एखाद्या मंगल कार्यालयामध्ये केला जातो. मंगल कार्यालयात त्याच्यासाठी की आजकालचे जे परंपरा रूढ्या इतरांच्या बघून त्यांनी देखील आता मंगल कार्यालय भाड्याने घेणे सुरू केले आहे, पाहुण्यांची गैरसोय होऊ नये म्हणून. असे हे लग्न एकदाचे पाच दिवसानंतर पार पडते, अगदी आनंदात मनसोक्तपणे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.